नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. अरे, मुलांना पुस्तकं मिळालीच पाहिजेत, मुलांना गणवेश मिळालाच पाहिजे, मुलांना पुस्तकं मिळालीच पाहिजेत, पाहिजे अरे मुलांना पुस्तकं मिळालीच पाहिजे. पालिकेने महानगरपालिकेच्या सर्व विद्यार्थ्यांना सर्व सुखसुविधा दिल्याच पाहिजेत. पालिकेच्या विद्यार्थ्यांना सुखसुविधा मिळाल्याच पाहिजेत. पालिकेच्या विद्यार्थ्यांना सुखसुविधा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर.
नाही नाही, आम्ही आतमध्ये येतो, ते येऊन नाही दिले. नाही नाही सर, असं नाही ना, मग आमची किंमत नाही करत, मग लहान मुलांना खाली घ्या ना.
पाऊस आला, काय आलं? शाळेत पालक महानगरपालिकेचे विद्यार्थी आहेत.
हा, कळलं ना सर.
दिवा गावातील काचीची शाळा, शाळा क्रमांक एकशे वीस या ठिकाणी आय टीची खाजगी संस्था आली असून या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चुकीचं शिक्षण दिलं जात असून अद्यापर्यंत गणवेश किंवा पु- नो- पुस्तकंसुद्धा त्यांना देण्यात आली नाहीत असं आणि यामुळे दहावीच्या विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होत आहे. यामुळे विद्यार्थ्यांनी पालकांकडे तक्रार केली. पालकांनी मनसेचे उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांच्याकडे तक्रार केल्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली मुख्यालयामध्ये आज मोर्चा काढण्यात आला आणि सदर या संदर्भात जर न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाणार असा इशाराही यावेळी निलेश बाणखेले यांनी दिला आहे.
अ, सर, आम्ही पहिली गोष्ट मी महाराष्ट्रातच राहते आणि अ, महाराष्ट्रात मी रबाळे या ठिकाणी रह र या ठिकाणची रहिवासी आहे. माझी दोन मुलं आहेत, ती या नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकत आहेत. दोन हजार चोवीस दोन हजार तेवीसपासून या शाळेमध्ये माझी मुलं शिकत आहेत. तर आज आम्ही यासाठी जमलो आहे की या नगरपालिकेच्या सरकारी शाळेमध्ये I teach नावाची एक N C E R T ही संस्था इथे अ, मुलांना नवीन त्यांची शिक्षण पद्धती त्यांनी शिकवायला चालू केलेली आहे. तर ही शिक्षण पद्धती थोडी आत्ता ह्या वर्षीच्या मुलांना, जी मुलं दहावीत गेली आहेत आणि इयत्ता पाचवीपासून ते पुढे येणारे वर्ग, यांना अवघड जाणार आहे सर. कारण आता यावर्षी जी दहावीला मुलं गेलेली आहेत त्यांना आता एक महिना पूर्ण होत आला आहे, अजून अजूनपर्यंत त्यांच्या पाठ्यपुस्तकातले कुठलेच धडे शिकवून झालेले नाही आहेत. जे की बाहेर प्रायव्हेट शाळा आहेत, दुसऱ्या ज्या शाळा आहेत मुंबईमध्ये इतर ठिकाणी, तिकडे याचे अर्धे अर्धे पाठ्यपुस्तकं शिकवून झालेली आहेत. तर हा मेन प्रॉब्लेम आहे की त्यांचा वेळ आहे तो पूर्ण महिनाभर वाया गेलेला आहे आणि या व्यतिरिक्त मुलांना खूप काही प्रॉब्लेम्स झेलावे लागत आहेत. दुसरा मुद्दा असा आहे की या शिक्षण पद्धतीमध्ये जेव्हा आपण शाळेत जातो सकाळी तेव्हा पहिल्यांदा एक प्रार्थना होते, तर प्रार्थनासुद्धा बेशिस्तपणे घेतली जाते. प प्लस तिथे जे आपलं जनगणमन आहे ते ते म्युझिक लावतायत आणि उभं करतायत, नुसतं चप्पल काढलेली नसते. बेशिस्तपणे म्हणजे सगळं चाललेलं आहे, त्याला काहीच शिस्त नाही आहे. नगरपालिकेचा जो स्टाफ आहे, जो सरकारी स्टाफ आहे, तो पण ह्या संस्थेला काही उत्तर देऊ शकत नाही आहे. म्हणजे त्यांच्यावरती पण एक विशिष्ट प्रकारचा दबाव आहे. पुन्हा जे महाराष्ट्रामध्ये संस्कार दिले पाहिजेत, शाळेमध्ये प्रेयर्स घेतल्या पाहिजेत, मनाचे श्लोक घेतले पाहिजेत, तर ह्या सगळ्या गोष्टी आता नष्ट होत चाललेल्या आहेत. जर हे नगरपालिकेच्या शाळेने चालू ठेवलं, आधी या शाळेमध्ये काय होत होतं हे मी सांगू शकत नाही, पण माझी मुलं गेल्या वर्षापासून या स्कूलमध्ये आहेत. प्रॅक्टिकली गव्हर्नमेंटचं जे नगरपालिकेचं शिक्षण आहे ते अत्यंत चांगलं आहे. मागच्या वर्षीचे जो अकरावीत गेलेली मुलं आहेत त्यांना नव्वदच्या पुढे मार्क पडलेले आहेत. मग एवढं चांगलं शिक्षण पद्धती असताना I teach नावाची फीज आकारणारी संस्था का आली, हा आमचा मेन प्रश्न आहे. ज्या शा ज्या संस्थेने शाळेचं टायमिंगसुद्धा चेंज केलेलं आहे, सकाळी साडेसात वाजल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत मुलं तिथे राहतात. मग पुढचा अभ्यास घरी जाऊन जो अभ्यास करायचा असतो तो कधी करणार मुलं? पुन्हा त्यांचं जेवणाचे सुद्धा प्रॉब्लेम्स होत आहेत. अशा अनेक समस्या आहेत सर, तुम्हाला विद्यार्थी स्वतः सुद्धा सांगतील.
या ठिकाणी.
आयुक्तांसोबत तुमची चर्चा आलेली आहे.
आज तुम्ही बघत असाल ऐरोलीमध्ये विषय आहे दहावीच्या मुलांचा. दहावीच्या मुलांना एप्रिलमध्ये शाळा चालू झालेली आहे आणि चालू झाली असताना आज बरोबर चोवीस तारीख जूनची आणि आजपर्यंत त्या विद्यार्थ्यांना त्यांची पुस्तकं मिळाली नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही आयुक्तांना भेटायला आलेलो होतो आणि त्याच्यामध्ये I T म्हणून एक संस्था आहे, ती ती विद्यार्थ्यांना शिकवते, पण त्यांचं शिक्षण ह्या मुलांना पटत नाही, कारण एप्रिलमध्ये आपल्या महानगरपालिकेच्या शिक्षकांनी शिकवलं आणि आता ही प्रायव्हेट जी संस्था आली ती त्यांना शिकवते, ते डोक्याच्या बाहेर चालले त्यांचा विषय. आणि त्याच्यासाठी मी आयुक्तांना याच्यासाठी विद्यार्थी स्वतः आज सत्तर विद्यार्थी आणि त्यांचे पालक हे सगळे आज नवीन मुंबई महानगरपालिकेत आलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे आम्ही आयुक्तांची वेळ घेतली होती, आयुक्तांनी आम्हाला वेळ दिली नाही. चालू चालूमध्ये आयुक्त बाहेर येऊन आमचे लेटर घेतले आमच्याकडून आणि विषय समजून घेतला. पण आम्हाला कुठेतरी वाईट वाटलं की आम्ही ती सगळी कमिटी आम्ही त्यांना भेट मागितली असताना त्यांनी भेट दिली नाही. म्हणजे निव्वळ कुठेतरी टक्केवारी या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, शिक्षण अधिकाऱ्यांना मिळती आणि ती कुठेतरी थांबली नाही पाहिजे, त्याच्यासाठी या मनसेच्या शिष्टमंडळाला भेटून नाही दिला असा आमचा आरोप आहे. आणि त्याच्या संदर्भात आम्हाला हे बी वाईट वाटलं की त्यांचे काही गार्ड आहेत जे महापालिकेने हायर केलेत आत्ता नवीन, जसे आज शिक शिक्षण संस्थेमध्ये काही संस्था हायर केल्या तशा त्या महापालिकेने त्यांनी तिथं दादागिरी करून पत्रकारांना त्रास द्यायचा विषय घेतला, त्यांचे कॅमेरे अडवले. पण मी काय म्हणतो, आयुक्त हे जनतेसाठी आहेत ना नवी मुंबईचे. आज विद्यार्थी बघा चार तास झाले रो बाहेर थांबले, म्हणजे महापालिकेच्या विद्यार्थ्यांना बी आई पालिका आतमध्ये येऊन नाही देत. दुर्भाग्य वाटतं, वाईट वाटतं आम्हाला असो. पण आज आम्ही खरं म्हणजे हे शिष्टमंडळ विद्यार्थ्यासाठी आलेलं आहे, दशरथ आलेला आहे, विद्यार्थी सेनेचे सगळे पदाधिकारी आहेत, संदेश डोंगरे. पण मला महत्त्वाचं काय की ही जी संस्था आहे यांनी या मुलांना आत्तापर्यंत पुस्तकं दिली का नाही हा आमचा प्रश्न होता पालिकेच्या आयुक्तांना. पण त्यांनी आम्हाला उत्तर न देता पत्र घेतलं आणि तसेच निघून गेलेले. आम्ही याच्याबद्दल निश्चित ना त्यांना त्यांच्या असं झालं की त्यांचा अपमान झाल्यासारखं झालं, कारण विद्यार्थी गेटच्या बाहेर थांबले आणि त्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं आणि त्यांनी रो रस्ता अडवला, त्याच्यामुळे त्यांना वाईट वाटलं की महापालिकेची कुठंतरी. अरे मग तुम्हाला वाईट वाटतं तर तुम्ही खाली विचारायला पाहिजे होतं ना शिक्षण अधिकारी का नाही त्यांना वाईट, त्यांना जाब विचारायचं सोडून आमच्यासारख्या शिष्टमंडळाला भेटून नाही दिले, याचं आम्हाला वाईट वाटतंय.
याच्यावर तुमची भूमिका काय असणार?
आता याच्यावर भूमिका म्हटलं आमचा तर असा विचार होता की म्हणजे असं नाही बोललं पाहिजे, आम्ही दहावीची मुलं आहेत यांचं कुठंतरी चांगलं व्हावं आणि त्याच्या मागे आमचं राजकारण नाही व्हावं म्हणून आम्ही हे गप बसलेलं आहे.
पालिका आयुक्तांना जर त्यांचा जबाबदारी जमत जमत नसेल ना.
नाही, हा मुद्दा एक लक्षात घ्या, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला विचार.
सध्या एक पालक येतं आमच्याबरोबर आहे, त्या पालकांनी सांगितलं की भाऊ आम्ही इथं बसायला तयार आहे, आयुक्तांच्या दालनात बसू, हां, पण आमच्या शिक्षण मुलांचं व्यवस्थित झालं. मला काय म्हणायचं आहे, हेच आपले आता बोलायला पाहिजे नवी मुंबईचे पालिकेचे बी काय असतील कर्मचारी, त्यांची मुलं बी दहावीला असतील ना, ते किती गांभीर्य घेतात. आणि ह्या गरीब मुलांचे ग आईवडील कोण हातापोट भरणारे, ते बिचारे येत नाही, प्रश्न विचारत नाही, म्हणून त्यांच्यावर या असा अन्याय आहे का? द्यायला नको. आज जून संपायला आला आहे तरी त्यांच्याकडे पुस्तकं पोचली नाही. हां, आणि नवी मुंबई महानगरपालिका श्रीमंत महापालिका ना आपली नवी मुंबईची. यस यस मी शिक्षण अधिकाऱ्यांशी एक हप्त्या अगोदर विचारलं की पुस्तकं का नाही भेटली म्हणून, तर ते बोलले मी तुम्हाला नंतर सांगतो. मग त्यांनी परत आपल्याला कल्पना नाही दिली आणि त्याच्यामुळे ही विद्यार्थ्यांनी आम्ही इकडं आलेलो आहे.
मॅडमनी बोलावले.